ऑल इंडिया युथ फेडरेशनच्या वतीनं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरामध्ये निदर्शनं. जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आजपासून आकारण्यात येणारी फी ही तातडीनं बंद करावी या मागणीसाठी ऑल इंडिया युथ फेडरेशनच्या वतीनं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरामध्ये घोषणाबाजी करून मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्यात आली. यावेळेस ऑल इंडिया युथ फेडरेशनचे संदीप सोळंके, सय्यद अझहर, शेख मोहसिन, शैलेश निर्वळ, गंगाधर यादव, सतीश म्हस्के, रिजवान पटेल, शेख मोहसिन यांसह ऑल इंडिया युथ फेडरेशनचे पदाधिकारी या निदर्शनामध्ये उपस्थित होते.
Parbhani शासकीय महाविद्यालयानं जे रुग्णांना औषध उपचारासाठी जी फीस वाढ केलेली आहे याचा आम्ही निषेध करण्यासाठी आज ऑल इंडिया युथ फेडरेशनकडून इथं आलो आहेत. आज मोठ्या संख्येनं जे Parbhani शहरातील नगरवासी इथं आलेले आहेत, यापुढे देखील आम्ही अशाच पद्धतीनं जर दरवाढ रद्द न झाल्यास यापुढे देखील अशाच प्रकारे आम्ही आंदोलन करू आणि महाराष्ट्र सरकारने याची दखल घ्यावी असंही आम्ही इशारा या ठिकाणी देतोय. यासाठी आम्ही हसन मुश्रीफ साहेब जे मिनिस्टर आहेत त्यांना देखील आमचं बोलणं झालंय आणि त्यांनी देखील येत्या 8 दिवसामध्ये निर्णय घेण्याचा आम्हाला तोंडी फोनवर आम्हाला सांगितलंय. पण जर ते निर्णय नाही झाला तर आम्ही पालकमंत्र्याच्या कॅबिनला देखील आंदोलन करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. आम्ही ऑल इंडिया युथ फेडरेशन कडून जे काही 1 सप्टेंबर पासून रुग्णांना जे औषध उपचार आणि जे शस्त्रक्रियेसाठी पैसे वाढ केलेली आहे, म्हणजे 20 रुपयापासून ते 700-800 रुपयापर्यंत शुल्क आकारणी केलेली आहे, हे आम्ही बंद करा या मागणीसाठी आम्ही आज इथं निदर्शने केलेली आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पर ऑल इंडिया यूथ फेडरेशन की तरफ से और तमाम Parbhani के नौजवान और विविध विविध संगठनों के तरफ से ये निदर्शन रखा गया था. शासकीय रुग्णालय में जो 2 सितंबर 1 सितंबर से जो फीस लागू करे हैं, मेडिकल कॉलेज के आधार पे मेडिकल कॉलेज का नाम लेकर ये फीस वसूली की जा रही है. लेकिन देखा जाए तो 3 साल हो गए मेडिकल कॉलेज को मंजूर होकर, लेकिन आज तक के मेडिकल कॉलेज की जैसी कोई सुविधा हमको मिली नहीं है. जैसे कि आज वुमेन्स हॉस्पिटल में देखेंगे तो छोटे बच्चों के लिए सिर्फ 2 वेंटिलेटर है, तो इन्होंने सुविधा तो नहीं दी हमें, लेकिन हमारे से फीस पूरी तरीके से मेडिकल कॉलेज के नाम पर वसूली की जा रही है. आज तो एक ये निदर्शन था, लेकिन आने वाले समय में अगर इन्होंने नहीं करे तो इससे आग्रह हमारा आंदोलन रहेगा. और इतना कह के अपनी बात रखता।
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, Parbhani.
Loknayak News.